काय
आपण दर्शन घेतलं, काय प्रार्थना वगैरे केली आज?
तर काय दर्शन दरवर्षी रामनवमी आहे, आपलं कार्यक्षेत्र नाशिक आणि त्याच्यामुळे अख्ख्या जगातून लोक इथे येतात. आमचे अनेक मित्र जे आहेत चंदन पुजारी सारखे, ते सुद्धा इथे पुजारी म्हणून आहेत. इथले जे आहेत व्यवस्था ते सुधीर महंत वगैरे इतर सगळी मंडळी ही अतिशय जवळची आहेत. प्रेमाने ते दर्शन पण आमचं घडवतात, बोलवतात, सत्कार करतात. आणि यावेळेला मी कालपासून नाशिकलाच आहे. काय आम्ही सगळे आलो इथे, पंकज भाऊ आणि मी.
साहेब, मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत अशी चर्चा आहे, काही देवाकडे प्रार्थना?
एवढ्या लहान गोष्टी मी देवाकडे मागत नाही.
साहेब, आज भाजपचा स्थापना दिवस आहे, काय आपल्या शुभेच्छा असेल पक्षाला?
माझ्या मनापासून शुभेच्छा आहे. त्यांचा पक्ष भाजपा पक्ष वाढावा, चांगलं काम त्यांच्या हातून घडावं, देशसेवा घडावी, देशाची प्रगती. आणि ह्या अडचणीच्या काळामध्ये विशेष अडचण म्हणजे अशी की जे आता हे अमेरिकेचे ट्रम्प राष्ट्राध्यक्ष, त्यांनी हे जे काही आता एक वेगळंच युद्ध सुरू केलेलं आहे, टॅक्स वॉर. आता यातून जे आपल्याला पुढे जायचं आहे तर परमेश्वर आपल्या सगळ्यांना सुबुद्धी आणि शक्ती देवो.
साहेब, ट्रम्पच्या विरोधात त्यांचे इकडे लोक रस्त्यावर उतरलेले आता आंदोलन करताय अमेरिकेमध्ये, त्यांनी निर्णय घेतला.
चालायचं. अनेक देशात, जगातले अनेक देशातले जे आहेत प्रमुख, त्यांनी सुद्धा त्यांना सांगितलं की आम्ही सुद्धा तुम्हाला तोडीस तोड उत्तर देऊ. आता भारत सुद्धा जे आहे आपला फायदा तोटा सगळं बघून मोदी साहेब आणि सगळी जी मंडळी अमित शहा वगैरे हे सगळं त्या बाबतीमध्ये निश्चितपणे पुढे पावले उचलतील.
शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. काही दिवसांपूर्वी अवकाळी पाऊस झाला आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर मदतीची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. शासन दरबारी आपण या सगळ्या संदर्भामध्ये काही पाठपुरावा करणार आहात का?
असं आहे की तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून कुठे कुठे किती किती नुकसान झालं, ते द्राक्षाचं असेल का कुठल्या कुठल्याही धान्याचं असेल, कशाचंही असेल, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी हा अवकाळी पाऊस झाला. हे तुम्ही सगळ्यांनी जे आहे सातत्यानं टी व्हीवर दाखवलेलं आहे. ते मुख्यमंत्र्यांपासून सर्व मंत्रिमंडळाने पाहिलेलं आहे, सर्व अधिकाऱ्यांनी पाहिलेलं आहे. मला असं वाटतं ते निश्चितपणे एक सकारात्मक असा विचार त्या बाबतीत करतील.
साहेब, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तुलना फडणवीस.
केलेली आहे. धर्माच्या नावावर राजकारण करता असा आरोप देखील केलेला आहे.
असं आहे ना की आता ते काय होईल, प्रत्येकाला कुठे आपण उत्तर देत बसणार. विरोधी पक्षाचे अध्यक्ष आहेत, ते विरोधच बोलणार, विरोधीच बोलणार, ते काय पाठिंब्याचं बोलणार नाही.
नाही, पण थेट औरंगजेबाशी तुलना फडणवीसांची त्यांनी केलेली आहे.
फडणवीसांबद्दल कोणाबद्दल ती अतिशय चुकीची आहे. फडणवीसांची तुलना औरंगजेबाशी करणं हे अतिशय चुकीचं आहे. औरंगजेब जे आहे तो महाराष्ट्रावर चाल करून आला वगैरे वगैरे, बाकी सगळ्या गोष्टी माहिती आहे. पण ज्या पद्धतीनं संभाजी महाराजांचे त्याने त्यांना हालहाल करून मारलं, हे क्रौर्य जे आहे शेवटी प्रत्येकाच्या मनावर ठसतं. आणि संभाजी महाराज कशा रीतीनं त्यांनी त्या सगळ्यांना तोंड देऊन मरण पत्करलं, परंतु शरण गेले नाही. फडणवीस साहेबांनी असं कुणाला बोटसुद्धा लावलेलं नाही. उगीच काहीतरी आपल्याला कोणाची तुलना कोणाची करणं हे अजिबात चुकी, पूर्णपणे चुकीचं आहे.
सर, मराठीच्या मुद्द्यावरून मनसेने आंदोलन केलं होतं, ते मराठीच्या मुद्द्यावरून मनसेने आंदोलन केलं होतं, ते मागे घेतलं, यशस्वी झालंय म्हणे आंदोलन दोन दिवसात.
अं? ठीक आहे, त्यातले काही मुद्दे जे आहेत, असं आहे, सरकार दरबारी सगळीकडे कानावर गेलं, परंतु ते बँकेतल्या लोकांनी जो मुद्दा मांडला की आमच्या बदल्या अख्ख्या देशात होतात. आता अख्ख्या देशात बदल्या होतात तर मग त्याच्यामध्ये बावीस पंचवीस भाषा आहेत, मग सगळ्या बावीस पंचवीस भाषा आम्हाला शिकाव्या लागतील, ते आम्ही शिकू शकतो काय? हा त्यांचा मुद्दा जो आहे हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आणि त्या बाबतीमध्ये मग ती मंडळी जी आहेत मुख्यमंत्र्यांना भेटली आणि मुख्यमंत्र्यांनी जे आहे त्यावर सगळ्यांना सांगितलं की आस्ते कदमचा सल्ला सगळ्यांना दिलेला आहे.
साहेब साहेब
धन्यवाद.
मराठा मराठा आमदार जे आहेत.
औरंगजेबाच्या कबरीवरनं अनेक वाद केले जातात, आरोप प्रत्यारोप होत आहे, मात्र ज्यांची स्मारकं आहेत ती जपली पाहिजेत. रंगमहालचा विचार जर केला चांदवडचा तर तो अक्षरशः धुळकात पडलेला आहे. तीस पस्तीस वर्ष झाले अक्षरशः वाट तिथे लागलेली आहे. मग अशा महापुरुषांच्या जिवंत स्मारकांकडे दुर्लक्ष होतंय, कसं बघता याच्याकडे?
मला असं वाटतं की आपल्या पुढचे प्रश्न जे आहेत ते जनतेचे प्रश्न वेगळे आहेत आणि त्या प्रश्नाकडे आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे आणि लोकांचे ते प्रश्न कसे सुटतील याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे. हे बाकीचे प्रश्न आता आपण जे काढतो आहोत, आता मुख्यमंत्री त्याच्यावर उत्तर देत आहेत, मी काय सांग
साहेब, आपण पुरवठा मंत्री होते, शिवभोजन थालीचे पैसे येत नाही, गेल्या पाच सहा महिने झाले. लाडकी बहीण योजनेमुळे इथं फरक हे पडलाय
परिणाम.
नाही. काही पैसे जे आहेत लोकांनी मला जे सांगितलं ते मिळालेले आहेत, पण आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे ते काय लपून ठेवण्यासारखी गोष्ट नाही आहे.
आपली जे आहे आमदनी आहे त्याच्यामध्ये प्रचंड एखादा मोठा खर्च वाढला तर इतर ठिकाणी थोडीशी ओढाताण होणार. हे कितीही कोणी सांगितलं की अर्थव्यवस्था फार शाबूत आहे, काय आहे, आहे शाबूत, पण ती अशी काटकसर थोडी थोडी तर करावी लागणार आहे. पण शिवभोजनचे पैसे, गरिबांचे पैसे, एक एक पैसा त्यांना देण्यात येणार, त्याप्रमाणे काही पैसे देण्यात आलेले आहेत.
साहेब, मराठा आमदार जे आहेत ते अं, धनंजय मुंडे यांचं खच्चीकरण करताय असा आरोप हे पुनरत्न सदावर्ते यांनी केलेला आहे.
तर प्रत्येकजण काय कोण कोण या राज्यात आणि देशात बोलतो त्याच्यावर मी काय काय उत्तर देऊ. धन्यवाद सगळ्यांना.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.